एक बारा वर्षांचा मुलगा घाबरलेल्या अवस्थेत घरी आला. घरच्यांनी विचारलं काय घडलं, तेव्हा त्याने सांगितलं की एक महिला त्या मुलाला एकांतात एका विहिरीजवळ घेऊन गेली. तो मुलगाही तिच्यासोबत गेला. तिने त्या मुलाला आधी विहिरीला शेंदूर लावण्यास सांगितलं. त्यानंतर त्या मुलाला तिने गंध लावला, त्याला पूजा करायला सांगितली आणि दगड पाण्यात टाकण्यास सांगितलं. आणि त्याचवेळी तो मुलगा वाकला असता त्या महिलेने त्या मुलाला पाण्यात ढकलून दिलं.
मी सर्वेशचा मामा. हा रविवारी प मागे पतंग उडवत होता. नंतर त्या घराजवळच्या शेजारींनी त्याला बोलावले, विहिरीवर पूजा करायला जायचं आहे. तर तो आला. आला आल्यानंतर आल्यानंतर त्यांनी मामीला सांगून गेला तो की मामी, मी हिच्यासोबत चाललो. तर नंतर तो गेला. गेल्यानंतर त्याला तिथं पूजा करावी लावली. पूजा करायला लावली, शेंदूर वगैरे टाकला, पाच गोटे टाकायला लावले. आणि पाच गोटे टाकल्यानंतर त्यांनी जसा समजा पाचवा गोटा पडला तसा तिने त्याला विहिरीमध्ये ढकलून दिलं आहे. ढकलून दिल्यानंतर काही वेळ, कमीत कमी दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरात तो माझा भाचा विही विहिरीचा पाटा पकडून उभा राहिला. ॲक्च्युली एक डुबकी मारून तो बाहेर आला. त्या विहिरीला एक पाटा आहे असा लाकडी, जो मशीनला असतो ना, जुना जुन्या मशीनला जो पाटा असतो त्या मशीनला एक विहिरीला पाटा आहे. तर तो पाटा पकडून राहिला. कमीत कमी एक पंधरा मिनटानंतर तो बाकी ते अशी पाईप असते, त्या पाईपाला पकडून वर आला. वर आल्यानंतर त्यांनी थोडा वेळ थांबला तो. ते बाई अर्धा किलोमीटरच्या अंतरावर होती. नंतर अर्धा किलोमीटर अंतरानंतर ती बाई त्याला आवाज देत होती, इकडे ये, इकडे ये. तो त्याला भीती वाटली आणि तो पळत सुटला, घरी आला. घरी आल्यानंतर त्यांनी मामीला ही घटना सांगितली की मामी, माझ्यासोबत असं असं झालं आहे. नंतर माझी आई आली कामावरनं. आई, साहिल आणि त्याची मामी ते पोलीस स्टेशनला तिघेजणं गेले. आणि हा नरबळी देण्याचा प्रयत्न होता असं मला वाटते. तर अशा महिलेवर कारवाई करवा करा असं मला वाटते.
मध्ये एक नागसेन नगर आहे, त्या ठिकाणी हा जो पीडित मुलगा आहे बारा वर्षाचा, त्या ठिकाणी तो राहतो, त्याच्या आजीसोबत राहत होता तो. त्याच्यासमोरच राहणारी आरोपी महिला आहे, त्यानं तिनं तो पतंग खेळत असताना त्याला त्याला तिथून घरून कामाला काम पाहायला चल असं सांगून त्या ठिकाणाहून तिला घेऊन गेली. घेऊन गेल्यानंतर त्या विहिरीवरती जाऊन त्या मुलासोबत तिनं काही पूजा अर्चा केली. त्या ठिकाणी जाऊन त्या मुलाच्या मुलाला अष्टगंध लावला. तो विहिरी विहिरीवरची घटना आहे, त्या विहिरीवरती तिनं हे केलं आणि त्या ठिकाणी काही जादूटोण्यासारखे काही प्रकार केले त्या ठिकाणी तिनं. आणि त्यानंतर ते करत असताना तिनं अचानकपणे त्या मुलाला त्या विहिरीमध्ये ढकलून दिलं. आणि ती विहीर साधारणपणे चाळीस फूट खोलीची विहीर आहे, त्याच्यामध्ये पंचवीस फूट पाणी आणि पंचवीस फूट वर आहे, तर तो पंधरा फूट वर आहे. तर तो मुलगा विहिरीतून पाण्यात पडल्यानंतर त्या ठिकाणी त्याला लाकडी प्लेटचा सपोर्ट भेटला आणि त्याच्यानंतर तो तेथील पाईप सोबत असलेल्या दोराच्या साह्यानं तो वरती आला. सदर ठिकाणी जाऊन आम्ही प्रत्यक्ष जाऊन खात्री केली आणि खात्री केल्यानंतर हा प्रकार खरा असल्याचं निष्पन्न झाला आणि त्यानंतर सदरबाबत गुन्हा पोलीस स्टेशन wardha शहर येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याचप्रमाणे इतर एन जी ओज यांच्यामार्फत अशा प्रकारचे जे घटना असतात त्या संदर्भात मोठ्या प्रमाणावरती जनजागृती होणं आवश्यक आहे. लोकांना या बाबतीमध्ये माहिती करून देणं आवश्यक आहे. आणि अशा प्रकारचं जर समजा कोण इसम अशा प्रकारचे जे काय अनिष्ट आणि अघोरी प्रथा जर समजा आचरणात आणत असेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशन येथं माहि माहिती देणं आवश्यक आहे.
तर ही धक्कादायक घटना वर्ध्याच्या नालवाडी परिसरात घडली. या प्रकरणात पोलिसात तक्रार दाखल झाली आहे आणि गुन्हाही नोंदवण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा गुन्हा नरबळी, इतर अघोरी प्रथा व जादूटोणा कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यामुळे हा नरबळी देण्याचा प्रकार असल्याचं सांगितलं जात आहे आणि पोलीसही तसाच तपास करताय. या घटनेमुळे मात्र wardha जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली होती. सुदैवाने तो मुलगा वाचला, हीच त्यातली चांगली गोष्ट. या घटनेविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.